नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या Roshani Veta या ब्लॉगमध्ये. तर चला आता रात्रीचे वाजल्यात पावणे नऊ, नऊ वाजल्यात रात्रीचे आणि आज आहे शनिवार. तर आता जसं आम्ही निघाल्यावर आमचा प्लॅन आहे कुठेतरी बाहेर फिरायचं, म्हणजे असंच लोकलला आपल्या. तर चला कंटिन्यू राहा, बघूया लोकलला कुठं चाललो आपण. तुम्ही पण कंटिन्यू राहा. याच्यामुळे आम्हाला उशीर झाला. काय ना काय बनवून खाते आता. चपातीचा रोल बनवले अंड्याचा, याच्यामुळे उशीर झाला, नऊ वाजले इथेच. तर चला निघूया आपण आता. कधी निघते काय माहीत. हा चला, कुंज तर गेले खाली, बघूया कुठे जातो चाललो. आता गेल्यावर तुम्हाला भेटू तिथे. चला तर आम्ही निघालो होतो. हे बघा कुंजू आणि पारस पुढे बसलाय बघा. कुंज इकडे बघ, नाही बघत बघा. आणि इथं कुठं जायचं हो? आईस्क्रीम खायला. आईस्क्रीम खायला म्हणते गाडीमध्ये चालले. चला बघूया, आईस्क्रीम खायला नाही चालला मी, चाललो वाशीला. चला तर चला मंडळी, आम्ही आता पोचलो आहोत वाशी मिनी शिशर चौपाटी फेस्टिवल. असं फेस्टिवल भरलेलं आहे. ए गपरे चावेल गप कुंजू. आम्ही चाललो चौपाटी फेस्टिवलला आणि हा तिथं कुत्र्याला भुबू करते. तर चला आता चालतो, गाडी पार्किंग खूप लांब होती. हा बघा कुंज कुठे आला, कुत्र्याला बुबू करते. चला फेस्टिवल तुम्हाला दाखवते, वाशी चौपाटी फेस्टिवल. चला तुला घोड्यावर बसायचंय बघायला, घोड्यावर बसायचंय, बसायचंय घोड्यावर, बसशील का? नाही नको. चल बघा टांगा आहे, बसायचंय बोलते. अरे याच्यात बसायचंय बघा. चला चला याच्यात बसायचंय बघा. पाळणं पण आलेलं मस्त बघा, जाम जत्रा भरले बघा, पाळणं आले, जाम जत्रा भरले, पूर्ण जत्रा भरलेली आहे. चला पुढे जाऊया. वरती चाललंय कुंज बघा. चल वरती इथं चढायचंय त्याला. काय बघायचंय? चल.
वर्षांचे आणि येणाऱ्या वर्षांचे सुद्धा पाहत असतो की गाणं सांगत.
आणि खूप ग किती पब्लिक आली बघा, पूर्ण भरलेलं आहे बघा. हे बघा पूर्ण स्टॉल लागलेले आहे तिथे. हा बघा, हा चल बाबा देते चल. कोकणी कट्टा आहे बघा. काय बनवतात? भाकरी. हा बघा, भाकरी बनवतात मस्त. हे बघा बागडे आहेत. हे बघा बागडे. हे बघा ताई भेटतात आपल्याला. कधी आला तुम्ही? आम्ही पण आता झालो. काय घेता? मच्छी बघता? भाऊ आले? हे बघा ताई आले आता. गेला पुढे गेला. चौपाटी फेस्टिवल आहे बघा. हा बघा, हे बघा खूप सारा खायला आहे. हे बघा पूर्ण लास्ट पर्यंत आहे. हे बघा स्मोक. हे बघा साक्षी महिला बचत गट म्हणून बघा काय बनवले आहे. काय आहे ताई? आहे काय? बटर चिकन. चिकन आहे आणि हा मटन आहे आणि वांग्याचं भरीत आहे ना. बघा, खूप काय पण बनवलेलं आहे. ताई इथे भाक कसली भाकरी बसता? धपाट काय? हा आणि इथं आहे चिकन. पान बघा, माझे तसं पान आहे. चॉकलेट पान बघा. खूप गर्दी आहे इथं. बघू काय टांगले आणि ते बघू. लॉलीपॉप बनवते बघा मस्त. तंदुऱ्या बिंदुऱ्या टांगल्या पाहिजे ते आहे इथे बघा मस्त. शोरमावाला चल खेळणी पण आले बघा मस्त. को हा बघा कुंज. ए कुंज काय पाहिजे? काय खेळणी? हा थांब घेते थांब. इथं काय बघू पहिले. काय पाहिजे दाखव. काय पाहिजे? काय काय पाहिजे? काय पाहिजे? ते कशाला? दुसरा काय पाहिजे बघ. हे बघा खेळणी बघायला आले इथे. खूप सारी खेळणी आहेत. काय पाहिजे?
चल चल.
काय पाहिजे? ते नाही काय घेत तू. बघा खेळणी सगळी आहे घरात. हे बघा ये नको, दुसरा घे. काय पाहिजे? बंदूक पण नको. काय नसेल तो घे. डॉक्टरचा घे, डॉक्टरचा नको. एक पोरींचा आहे यो, पोरींचा आहे. तो काय आहे? खेळाच आहे का उगाच?
शालू तर आपण.
हे बघा डॉक्टरचा. हे बघा काय घेतला. हा पाहिजे. खेळशील का? तुला येते खेळता? कितने का? एक सौ बीस बताओ. जाऊ.
ए बेटा, ए बेटा, रखो.
हे बघा खेळाचा आता संपला इथं. आम्ही आलो पुढं, जाम गर्दी. आता निघतो घरी, थोडा बघताव ना. चला यो का यो हे बघ पैसे आहे ते बघ, ते बघ खेळायचं आहे गेम. बंदूक बुटी का बाल बनवते भैया. हे बघा हे बघा बुटी का बाल. तो बघा कसा बनवला.
गरम गरम भर दे.
हे बघा किचन बघते बघा. हा हे बघा मस्त मस्त किचन आहेत.
चावीला तू.
तुला काय?
ए चल.
हा बघा मस्त मस्त किचन आहेत, मस्त मस्त आहेत बघा.
नाही तुला नाही, तुला घेतला.
वरती पण मस्त मस्त असतील.
गाडी.
हा ए बाजू बाबू. हे बघा दोघं आहे बघा. आणि इथं आहे कुंजा.
चल घेतला आपण.
चला तर चला मंडळी आम्ही निघतो. इथं खूप गर्दी आहे. चला निघूया. तुम्हाला लांबून जरा दाखवते. हा बघा जम्पिंग करते. हा बघा हे वरती उडते. हे बघा वरती उडी मारते. इथं आहे बघा पिझ्झा बर्गर, चिकन बर्गर चाळीस आहे बघा. हे बघा पारसने घेतलं इथे चिकन बर्गर बघा खायला. पिझ्झा आहे का? चल चला चल पुढे जाऊ. पूर्ण असं फेस्टिवल पूर्ण भरलेलं आहे बघा. आणि हे बघा पूर्ण. आता जस्ट आम्ही निघालो. हा इथे पिझ्झा खाते, मग अशी रोल खात होता आणि कुंज गेला पुढं, त्याबद्दल माझे पाय दुखतात. तर चला आता तुम्हाला व्हिडिओ कुठे कंटिन्यू करेल ते मला माहीत नाही, आता घरी गेल्यावरच बहुतेक. चला नंतरला भेटू आपण. तर चला मंडळी आम्ही निघालो आता घरी नाही चाललो आम्ही, आता चालल्या काय खायला चालल्या बाबू?
आईस्क्रीम खायला चालले बघा. आता आम्ही चालले घनसोलीला आईस्क्रीम खायला.
आचे.
आईचे नाही जायचं, तिथं फेमस मस्त आईस्क्रीम असतं. भैया सात वाजता येतो, रात्री साडेबारा वाजता येत, साडेबारा वाजता जातो आणि टेस्ट एवढी भारी असते ना, मस्त टेस्ट असतं.
पुरणपोळी बघ.
नक्कीच तुम्ही तिथं जा खायला. आता मी तुम्हाला घेऊन जाणार आहे. चला, मला फालुदा खायचा आहे. तुला पारस? हे बघा पारस फालुदा खायचं त्याला. हा बघा, आता चिकन पिझ्झा खाला. तू काय खाशील? हा आईस्क्रीम खाशील?
शिम शिम.
चला आपण आईस्क्रीम जवळ आता थांबूया. थंडा नाही खायचं तुम्ही?
ठोन ठोन.
नाही नाही, चला बघा गाडी हलते बघा.
मम मम.
चला आता आपण आले बघा इथं खायला आईस्क्रीम कुल्फी फालुदा. चला या खायला.
गाडी बसू.
तुला काय पाहिजे? आईस्क्रीम.
मी गाडीत बसू.
चला आम्ही फालुदा खाते. बघा श्री श्री आपण आले इथं बघते ना भाई, इसमें क्या बनाता है?
रबड़ी और कुल्फी मिक्स।
रबडी और कुल्फी मिक्स. आणि हे बघा फ्लेवर पण आहेत सगळे. हे बघा.
फुल लेना. हाँ, आप क्या बोले दीदी?
हा आणि हे बघा, हे बघा भैया आता फालुदा बनवायला घेतलंय. मला सांगितले केसरचा. हे बघा केसरचा बनवते. आणि भैयाकडे नक्कीच या तुम्ही मस्त. बारा वाजेपर्यंत असतं. भैया कितने बजे तक रहता है खुला?
साढ़े बारह.
कितने बजे आता है?
सात.
सात बजे आता है.
मटका कुल्फी.
हे बघा,
दादा एक मटका कुल्फी.
मलाई कुल्फी.
हाँ,
मलाई कुल्फी.
हे बघा फालुदा बनवते.
मटका मटका.
मटका रबड़ी.
हाँ,
हे बघा
मटका सत्तर सेवेंटी.
मी घेतलंय केसर फालुदा घेतलाय.
हाँ जी, ये केसर वाला था.
पारसनी चॉकलेटचा घेतलाय बघा.
मैं मटका कुल्फी ನಾವು अंकल अक्खा तरफ अंकल एक अक्खा दे दो
हे बघा,
क्या?
रेड कलर का
बघा चॉकलेट. हा चॉकलेट आणि केसर आहे.
ಎಷ್ಟಕ್ಕೆ?
आणि आईस्क्रीम खाताना दोघं. हा बघा कुंजाले आपला आता.
एक फुल.
हा तुला काय पाहिजे? आईस्क्रीम पाहिजे. देते थांब, दूर आहे तिकडे, पप्पा जवळ जा.
लो बेटा.
हे बघा, हे बघा भयान दूर लावले जाम. आणि इथं सगळं फ्लेवर पण आहेत बघा सगळं मस्त. चॉकलेट पारसचा रेडी झालाय. माझा मॅयो केसर काय काय टाकते अजून.
मोठी कल्टी मार.
गाडी चालवायला त्यांच्यासोबत नाही.
दादा वहिनी गाडी घ्यायला चालवायला येणार.
ये हे बघा, हा केसर पारसचं चॉकलेट. बघू पारस इकडे बघ. हा बघा खाते आणि माझा बघा मस्त आहे, केसर फालोदा आहे. तर या तुम्ही पण खायला आणि मी खाऊन घेते. या बघ घे,
बुलेट है क्या?
चॉकलेटचं आहे खा.
हाँ जी बोलिए,
आणि ते पण खातात
क्या बोले भाई?
आणि या मी पण खाते कुंजनी मी. चला मंडळी या फालोदा खायला बघा, चॉकलेटचं खाते मी, केसरचा खाते. आणि इथं भैया आहे बघा, जाम भारी टेस्ट असतं, नक्कीच या तुम्ही. आम्ही इथेच येतो. चला या खायला फालुदा. तर चला मंडळी, आता जस्ट घरी पोचले अकरा वाजता. आणि हा बघा कुंजी सापशिडी आणलेली तिथून. तो काय तो बोलतात तो याला, याला काय बोलतात, बुद्धिबॉल. आता बघा सगळ्याकडे गोट्या विस्कटलेल्या आहेत त्यांनी बघा सगळीकडे बघा, हे बघा. आजचा ब्लॉग आता इथंच संपवते. आता भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगला. हा ब्लॉग कसा वाटला आपला फेस्टिवल चौपाटीचा? तर सगळा आवडला तर नक्कीच आपल्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब करा. आणि आता चला गुड नाईट, बाय.